बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, विनाकारण भानगडीत पडू नकोस. स्वकर्तृत्वावर जगून दाखव, दुसऱ्याच्या जीवावर फिरू नकोस. यशाच्या शिखरावर चढत जा. यशाच्या शिखरावर चढत जा म्हणजे तुम्ही यश पादांकृत करत राहा, मागे फिरून बघूच नका. यशाच्या शिखरावर चढत जा, पण अपयशाने मात्र खचू नकोस. न्यूनगंडाच्या लाकडांनी स्वतःची चिता कधी रचू नकोस. अरे आमच्यातच न्यूनगंड आला तर काय, परीक्षा आली आता मला नाही वाटत मी पास होईल. जेव्हा तुम्हाला असं वाटेल तेव्हा तुम्ही पास होणारच नाही. सांगायचा परीक्षेचा पेपर कुठल्या पण कर्मठ सरांनी करू दे, प्रश्नपत्रिका बनवू दे, आम्ही पास होणारच. ही जेव्हा आत्मविश्वास, आत्मशक्ती तुमच्यामध्ये असेल तेव्हा 100% तुम्हाला यश प्राप्त होणार. आता त्यानंतर कितीही कमवलंस, कितीही कमवलंस तरी असमाधानी कधी राहू नकोस आणि तुझ्यात वाढलेलं सोडून मला दुसऱ्याच्या ताटात कधी पाहू नकोस. झाड तू लावलंस तरी फांदी त्याची तोडू नकोस. मतलबासाठी उगाच तू दिलेला शब्द कधी मोडू नकोस. ध्येयाची लंका जरूर बांध, ध्येयाची लंका जरूर बांध, रावणाची अपकीर्ती पसरू नकोस आणि सेतू बांधणाऱ्या या वानरांना आयुष्यात कधी विसरू नकोस. आयुष्यात कधी विसरू नकोस. जाता जाता तुम्हाला मी एवढं सांगेल, तुम्ही लोकांनी उलट मला संधी दिली. मोठा भरगच्च कार्यक्रम, हेवी लाईट लावलेल्या, माईक ठेवलेले, मोठे मोठे हॅलोजन, याची गरज नसते. याची गरज कधी असते? जेव्हा आपल्या भावना लोकांपर्यंत पोचत नसतात तेव्हा बेंबीच्या देठापासून बोंबलायचं असतं, त्यावेळी त्याची गरज असते. पण माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या असं मी गृहीत धरतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. तुमचा थांबतो. जय हिंद.